गिंभा येथे संत बिरबलनाथ यात्रेनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. गिंभा हे गाव मंगरुळपीर तालुक्यातील वाशिम जिल्ह्यातील दुसरे असे गाव आहे, जिथे संत बिरबलनाथ महाराजांचे वास्तव्य होते. त्यावेळेस संत बिरबलनाथ महाराज संस्थान गिंभाचे अध्यक्ष रामकृष्ण भाऊराव पाटील यांच्याशी महाराष्ट्र मीडिया टीमने संवाद साधला. त्यावेळी पिंपळखुटा संगम येथील बैलगाडीने आलेले पालखी यांच्या विषयी जाणून घेतले. 136 वर्षापासून पिंपळखुटा संगम येथील भाईजी महाराज यांची पालखी बैलगाडीसह नाथ महाराजांच्या गिंभा येथे येत असते. प्रथम दर्शन घेतल्यानंतर पावतीची सुरुवात गिंभा येथूनच होते. यावेळेस नाथ सेवा फाउंडेशन यांच्यातर्फे धुनी पेटली नाथाची या गीताचे प्रक्षेपण संस्थानचे अध्यक्ष रामकृष्ण भाऊराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कॅमेरामन पुंडलिकाचा महाराष्ट्र मीडिया टीव्ही प्रति.
नमस्कार, मी गजानन व्यवहारे, महाराष्ट्र मीडिया तालुका प्रतिनिधी आणि आज आपण आलेलो आहोत गिंभा इथे. मंगरुळपीर तालुक्यातील गिंभा हे पंचकृषीत प्रसिद्ध असलेलं गाव आणि बिरबलनाथ महाराजांचा एक ठिकाणी होतं. तर आपण जाणून घेऊया या गावाबद्दलची माहिती. सर नमस्कार आणि आपलं नाव सांगा.
माझं नाव रामकृष्ण भाऊराव पाटील. मी या संस्थांचा बिरबलनाथ संस्थेचा अध्यक्ष आहे. बिरबलनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त बिरबलनाथ महाराज हे चक्रपूर या गावावरून आलेले होते. बिरबलनाथ महाराजांनी सन 2014 2 2000 4/2/1928 रोजी जिवंत समाधी मंगरुळपीर शहरामध्ये घेतली होती. परंतु महाराजांचं सर्व वास्तव्य गिंभा या गावातच होतं. पण महाराजांना काही लोकांनी मंगरुळपीर शहरामध्ये आग्रही भूमिका धरल्यामुळे महाराजांनी तिथे जिवंत समाधी घेतली. परंतु महाराजांनी सांगितलं होतं की मी जरी येथे समाधी घेत असेल तर माझ्या सांगळ ह्या गिंभा गावामध्ये निघतील. म्हणून आमच्या येथे किमान 100 वर्षापासून, 100 वर्षाच्या आधीपासून सुद्धा इथे यात्रा महोत्सव भरते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही या गावामध्ये महाप्रसादाचा सप्त्याचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे करतो. सध्या या गावामध्ये मंदिराचं डेव्हलपमेंट सुद्धा चालू आहे. लोकवर्गणीतून बऱ्याच चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आणि याच्यानंतर आमदार साहेबाच्या निधीमधून, क वर्ग क्षेत्राच्या निधीमधून सुद्धा आम्ही इथे भरभरून विकास करू आणि गावचा चांगल्या प्रकारे विकास करू.
तर आपण आता ज्यांच्याशी बातचीत केली ते आहे या संस्थांचे अध्यक्ष आणि त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे.
नमस्कार, आज आपण आणखीन श्री संत बिरबलनाथ महाराज यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत राठोड, जाणून घेऊ यांच्यासोबत आज बिरबलनाथ महाराज यांची माहिती. नमस्कार.
नमस्कार.
झूले में झुलता है बाला दुनिया का पालन वाला, झूले में झुलता है बाला दुनिया का पालन वाला, असे त्यांचे बिरबलनाथ महाराजांचे मंत्र आम्हाला मिळाल्याच्या नंतर आम्ही बिरबलनाथ महाराजांच्या प्रचारासाठी माहिती घेण्यासाठी आम्ही बाहेर जात असताना आम्हाला बरेचसे चमत्कार झाले. चमत्कार होताना साक्षात बिरबलनाथ महाराज समोरच्या माणसातून जवळून सदा घाटे यांच्याकडून माहिती घेत असताना त्यांनी आम्हाला सुरुवातीला माहिती देण्याची नाकारले आणि ते आजारी पडल्याच्या नंतर आमच्या येथील एका गृहस्थाचं नाव त्यांनी सांगितलं की भीमराव गावंडे मला दवाखान्यात येऊन सुटी देण्यासाठी आले तरी तुम्ही माहिती घेऊन जा. मी त्यांच्याकडे माहिती घेऊन आलो आणि माहिती काढली. नाथजीची पोथी लिहिण्यास सुरुवात करत असताना श्री बिरबलनाथ महाराज हे माहिती मिळाली की बिरबलनाथ महाराज पंजाबचे राहणारे होते. पंजाबवरून त्यांचं पंजाबमध्ये मूळ गाव चक्रपूर हे त्यांचं मूळ गाव आणि त्यांच्या आईचं नाव धर्मशील आणि वडिलाचं नाव भगीरथ होतं. ते लहानपणी विधेयी होते. त्यांना भगवान शिवाचे आशीर्वाद झाले आणि त्यानंतर त्यांनी आपलं घर दार सोडून बाहेर निघाले जगाच्या कल्याणासाठी. तेथून देश भ्रमण करत असताना त्यांना प्रचिती मिळाली की तू वऱ्हाड प्रांतामध्ये जाऊन या वऱ्हाडाचा उद्धार कर. तसेच ते घरून निघाले असता कौंडण्यपूरला आले. माता भवानीचा आशीर्वाद घेत असताना तिथून त्यांनी सरळ माहूरगड गाठले. माहूरगडावरून सावरगावला कानिफनाथ महाराजांच्या मंदिराकडे आले. तिथून माहिती आशीर्वाद दिला कानिफनाथ महाराजांनी आणि तिथून आल्याच्या नंतर मंगरुळपीरला आले. मंगरुळपीरवरून साधू चलता भला नदी बहती भली, साधू चलता भला नदी बहती भली या व्याख्यानामुळे ते नाथजी कुठे थांबले नाही आणि तिथून मंगरुळपीरवरून तिथं काही चमत्कार झाले. नाथजींना धुनी पेटवण्यासाठी इंधन न मिळाल्यामुळे लालसिंग जमादाराच्या घराची जोडणी चालू असताना त्या जोडणीतील तयार केलेली लाकडं सरळ सरळ अंगुष्ठ प्राण या पद्धतीने त्या लाकडाला प्रेरणा देऊन बिरबलनाथ महाराजांनी ते धुनीमध्ये लाकडं बोलावले. धुनीमध्ये लाकडं जात असताना बिरबलनाथ महाराजांना लालसिंग जमादारांना विनंती केली, बाबा हम चुक गए, हम हमसे गलती हो गई. त्यांनी माफी मागितली. नंतर एवढा चमत्कार झाल्याच्या नंतर ते तिथं आणखी तिथून प्रयाण केलं. तिथून डोंगरखेडा देवीच्या मंदिराकडे आले. डोंगरखेडा देवीच्या मंदिरात दर्शन घेऊन ते गिंभा गावाला येऊन या आमच्या गावाला पवित्र करण्यासाठी इथे धुनी पेटवली. धुनी पेटवल्याच्या नंतर सिद्ध धुनी केली आणि सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी बोलावून त्यांना सांगितलं की यहाँ पे नाथजी रहने वाले हैं. खुद बिरबलनाथ महाराज गोरक्षनाथ महाराजांचे अवतार होते आणि त्या बिरबलनाथ महाराजांनी आमच्या इथं बरेचसे काही चमत्कार करून आम्हा लोकांना आशीर्वाद दिला. तेव्हापासून आमची नगरी खूप सुखी आणि संपन्न नगरी आहे आणि सुविचाराने चांगली आहे. तसे आमच्या इथं खूप असे आमचे बाळू पाटलासारखे रत्नासारखे पुरुष आम्हाला मिळालेले आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की बिरबलनाथ महाराजांचा जय जयकार व्हावा, त्यांची प्रगती व्हावी, त्यांचा उत्सव व्हावा, याच्यासाठी आमचे प्रयत्न आहे. जय बिरबलनाथ, जय बिरबलनाथ, जय बिरबलनाथ.
आज आपण आलेलो आहोत वाशिम जिल्ह्यातील गिंभा येथे. इथे संत बिरबलनाथ महाराज यांच्या महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडत आहे आणि सोबत आपल्या श्रीनाथ महाराजांचे भक्त पिंपळखुटा संगम येथील ते आपल्या सोबत आहे आणि आपण जाणून घेऊया त्यांची महती. सर्वात प्रथम आपले नाव सांगा.
सर, माझं नाव प्रमोद परंडे.
प्रमोद करा. आपण जे इथे येता, आपण किती वर्षापासून इथे येता?
जवळपास 134 वर्ष झालेले आहे. भाईजी महाराजापासून परंपरा आहे. आमच्या इथून जे वर्गणीकरिता बैलगाडी निघते, सर्वप्रथम इथं गिंब्याला येते, इथून वर्गणीसाठी सुरुवात होते.
आपण जे येता यामध्ये आपल्या गावातील जनसंख्या किती असते?
आम्ही जवळपास गाडीसोबत 3 लोक येतो दरवर्षीच आणि इथून वर्गणीला सुरुवात करतो. सर्वप्रथम गिंब्याला येतो, गिंब्यापासूनच आमच्या पुढच्या गाडीला सुरुवात होते.
नाथबाबांची काही वेगळी महती आपल्याला माहित आहे का?
नाथबाबाचे आणि भाईजी महाराज सोबत असलेले संबंध जवळपास आमच्या ग्रंथातच त्याचा उल्लेख आहे आणि जवळपास आमच्या सर्व गावात नाथबाबाविषयी माहितीच आहे. नाथबाबा थोर संत ते सर्वांना माहिती आहे.